नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अगदी हलवाईच्या दुकानात जसा मिळतो त्याचप्रमाणे इन्स्टंट खवा इथे आपण आज घरी बनवणार आहोत. अगदी मस्त दाणेदार असा खवा हा तयार होतो. घरगुती खवा हा आपण आज बनवणार आहोत आणि तोही इन्स्टंट, अगदी कमी साहित्यात. तर इथे फक्त आपल्याला 3च साहित्य लागणार आहे. तर एव्हरीडेची इथे मी मिल्क पावडर घेतली आहे, अर्धी वाटी दूध घेतलं आहे आणि 1 चमचा फक्त इथे आपल्याला तूप लागणार आहे. तर त्यासाठी इथे आता सुरुवात करते मी. एक बोल घेतला आहे, एका बोलमध्ये मी 6 चमचे ही मिल्क पावडर घेते. इथे आपला जो घरगुती नेहमीचा पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने इथे मी ही मिल्क पावडर मोजून घेते. तर बरोबर 6 चमचे इथे मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे. या प्रमाणात आपला इथे 100 ग्रॅम खवा तयार होतो. जे आता मी प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये 100 ग्राम खवा आपला इथे तयार होणार आहे. आता यामध्ये जाईल 1 चमचा आपलं घरचं तूप. घरचं म्हणजे बाहेर विकत आणलेलं असलं तरी चालेल किंवा घरी बनवलेलं तूप असेल तरी काहीच हरकत नाही आहे. 1 चमचा तूप यामध्ये घालायचं आहे. आता जे अर्धी वाटी दूध आपण घेतलं आहे त्यातलं अर्धं दूध म्हणजे पाव वाटी दूध आधी मी घालून हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तर इथे आता हे मी मिक्स करून घेते, व्यवस्थित ते एकजीव झालं पाहिजे. तर आता इथे आपली ही पेस्टसारखं हे तयार होतं आहे. तर आता मला पुन्हा हे दूध इथे घालून घेते मी, कारण आपल्याला हे जे बॅटर बनवायचं आहे ते आपलं इडलीचं जे बॅटर असतं त्याप्रमाणे इथे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, ज्या ज्या पद्धतीने आपण इडलीचं बॅटर बनवतो त्या पद्धतीने आपलं इथलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. तर इथे मी पूर्ण अर्धी वाटी दूध इथे सगळं वापरलेलं आहे आणि इथल्या सगळ्या गुठळ्या आपण ह्याच्या मोडून घ्यायच्या आहेत. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, घुसळून घ्यायचं आहे ते. तर सगळं दूधही वापरलं आहे मी आणि इथे गुठळ्यासुद्धा मी बऱ्यापैकी इथे मोडून घेतल्या. त्या सारखं इथे हलवत राहायचं आहे किंवा तुम्ही व्हिस्करच्या साह्याने, मी इथे चमचा घेतला आहे, तुम्ही छोटासा व्हिस्कर तुमच्याकडे असेल तर त्याने मिक्स केलं तरी काहीच हरकत नाही. आता इथे माझं हे मिश्रण पूर्णपणे रेडी आहे. आता हे मिश्रण मी मायक्रोवेव्हमध्ये 1.5 मिनिटांचा टाईम सेट करून इथे मी ठेवत आहे. तर टोटल 3 मिनिटामध्ये, अवघ्या 3 मिनिटामध्ये आपला हा खवा इथे तयार होणार आहे. तर आधी मी 1.5 मिनिटाचा टाईम इथे सेट केलेला आहे. डायरेक्ट 3 मिनिटांवर आपल्याला लावायचं नाही आहे. तर 1.5 मिनिटांचा इथे टाईम मी सेट केला आहे आणि 1.5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता असं क्रीमसारखं आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा काढून घेऊन आपण हे मिक्स करून घेऊयात.
आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे मिश्रण आणि पुन्हा एकदा बरोबर 1.5 मिनिटांचाच टाईम सेट करून हे मिश्रण पुन्हा एकदा मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवत आहे. तर हे तुम्हाला टायमिंग मी यासाठी दाखवत आहे कारण तुम्हाला कळलं पाहिजे अगदी बरोबर घड्याळ लावून 3 मिनिटांमध्ये आपला हा खवा तयार होतो इथे. आत्ता परत 1.5 मिनिटांसाठीचा टाईम मी इथे सेट केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता पुन्हा 1.5 मिनिटांनी मी बोल काढलेला आहे आणि इथे आपलं मस्त हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. 3 मिनिटांमध्ये आपला हा खवा तयार आहे. आत्ता जरी तुम्हाला हे मिश्रण थोडंसं इथे ओलसर वाटत असलं तरीसुद्धा एक 15 ते 20 मिनिटांनी रूम टेम्परेचरला हा खवा पूर्णपणे थंड झाला की अगदी मस्त दाणेदार असा हा खवा तयार होतो. तुम्हाला जर का लागलीच वापरायचा असेल, लगेचच तुम्हाला यूज करायचा असेल तर फक्त 5 मिनिटांसाठी याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट करायला आणि तो तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता. तर इथे आता मी हा व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि मी एक 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देते आणि तुम्हाला मी पुन्हा नंतर दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता 20 मिनिटांनी इथे अगदी आपला खवा मस्त असा सेट झाला आहे. मस्त दाणेदार खवा आपला अवघ्या 3 मिनिटांमध्ये मायक्रोवेव्हमध्ये तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर का मायक्रोवेव्ह नसेल तरी काहीच हरकत नाही, हेच मिश्रण तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये घालून 7 ते 8 मिनिटांमध्ये असा दाणेदार खवा तयार करू शकता. जर का आपण दूध आटवून खवा तयार केला तर त्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो दूध आटवून खवा करायला. पण हाच खवा तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये केलात तर एक 7 ते 8 मिनिटांमध्ये मस्त अगदी हलवय्यासारखा हा दाणेदार खवा इथे तयार होतो. यापासून तुम्ही कोणतीही मिठाई, गाजरचा हलवा, पेढे, बर्फी, कोणतीही मिठाई तुम्ही घरगुती मस्त बनवून याचा आस्वाद घेऊ शकता. तर नक्की तुम्ही एकदा घरी करून पहा आणि मला तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा.